नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. वाणी युवा मंचतर्फे महिलांसाठी घेण्यात आला धुळ्यात होम मिनिस्टरचा कार्यक्रम. वाणी युवा मंचच्या वतीने धुळ्यात कोजागिरी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. मालेगाव रोडवरील आनंद लॉन्स येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या निमित्त विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्यात गरबा नृत्य स्पर्धा, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, होम मिनिस्टर स्पर्धा अशा विविध स्पर्धा विनाशुल्क घेण्यात आल्या. दरम्यान या स्पर्धेत महिलांचा सहभाग लक्षणीय होता. या कार्यक्रमाला नाशिककर ज्वेलर्स, चंद्रकांता अँड कंपनी यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रदेशाध्यक्ष राजेंद्र पाचपुते, सागर मोराणकर, अभिजित विरगावकर, प्रमोद सोंजे, किरण भुरे यांच्यासह सर्व शाखा प्रमुख आणि वाणी युवा मंचच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. याचबरोबर कुलस्वामिनी भक्त मंडळ यांच्या देखील अनमोल सहकार्य या कार्यक्रमासाठी लाभलेला असून कार्यक्रमाचे प्रायोजक धुळे महानगरपालिकेचे माजी कार्यकारी अभियंता कैलास शिंदेसाहेब, सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती प्रतिभाताई शिंदे होत्या. कार्यक्रमाचे उद्घाटक अल्पाताई अग्रवाल, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष गजेंद्र आंबटकर यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले असून आजच्या या कार्यक्रमासाठी महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
युवा मंचच्या माध्यमातून जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, अतिशय उत्कृष्ट असं कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये महिलांच्या बऱ्याच स्पर्धेचं आयोजन केले, आयोजन आणि नियोजन अतिशय जोरदार केलेलं आहे. आणि मागं जो आपल्याला आवाज येतो आहे तुम्ही ऐकून घ्या, अतिशय उत्साही सगळं वातावरण निर्माण झालेलं आहे. मी वाणी युवा मंचच्या वतीने जो कार्यक्रम आज जो आयोजित केलेला आहे तो सर्वच वाणी समाजाला शुभेच्छा देतो व भारतीय जनता पार्टीच्या वतीने वाणी समाजाला शब्द देतो की येत्या निवडणुकीत आपला आशीर्वाद निश्चितच आमच्या पाठीमागे असणार आहे, यात मला कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु आमची सत्ता बसल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वाणी समाजासाठी जास्तीत जास्त काय राज्याच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा महापालिकेच्या माध्यमातून आम्ही करण्याचा निश्चित प्रयत्न करू. माझ्यासोबत शिंदे साहेबांसारखे अनुभवी लोक आहेत, राजू भाऊंसारखे अनुभवी लोक आहेत, तसेच आमचे डॉक्टर सुशीलजी महाजन सर यांच्यासारखे अनुभवी लोक आहेत. यांच्या माध्यमातून, आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या माध्यमातून, माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे साहेब यांच्या माध्यमातून, तसेच धुळे शहराचे पालकमंत्री यांच्या माध्यमातून वाणी समाजासाठी जे काही शक्य होईल जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करू. हे बघा, शिंदे साहेबांचं प्रतिनिधित्व असेल का नसेल, ते तर सगळेजण कोर कमिटी ठरवेल आणि परंतु शिंदे साहेबांची साथ आम्हाला निश्चित मिळेल, कारण ते अनुभवी.
मग त्यांचा अनुभव महानगरपालिकेचा महापौर पदावर त्यांना होईल का तसा फायदा मग?
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही जे एक मिनिट, जर समजा तिकीटच फायनल नसेल कोणाचं तर महापौर कसं काय होईल?
त्याच्यासाठीच तुम्हाला विचारतोय अध्यक्ष म्हणून.
तिकीट कुणाचंही फायनल नाही.
तुम्ही करणार का शिंदे साहेबांचं अध्यक्ष म्हणून?
या ठिकाणी सर्व हिंदू बांधवांना तिकीट मिळेल, हे माझा शब्द आहे तुम्हाला.
धन्यवाद.